नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या परिस्थितीमध्ये ढगाळ वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये भयानक गुंडीगळ चालू आहे. संत्रा बगीचा असो की मोसंबी बगीचा असो, याच्यामध्ये जी सेट झालेली चांगल्यापैकी गुंडी असते तर ती सुद्धा खाली गाळताना आपल्याला दिसते. मित्रांनो, याच्यामध्ये नेमकं आपली पाणी पद्धत चुकते का त्याचबरोबर तण व्यवस्थापन करताना चुकतंय, नेमकं ह्याच गोष्टी आपण जाणून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, खर्चिक बाब नाहीये परंतु व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी आपल्याला ज्या दोन तीन गोष्टी करणं आहे आणि ते म्हणजे या उष्णतेमध्ये किंवा वरून सूर्यप्रकाश पडतोय, त्याच्यानंतर आपली जमीन जर सतत ओली असेल तर याच्यामध्ये शंभर टक्के आपली फळगळ होण्याचे चान्सेस वाढू शकतात. तुम्ही म्हणताना आता हे कसं काय, नेमकं पाणी उन्हाळ्यामध्ये जास्त झाडांना गरजेचं असतं, झाडांना पाणी गरजेचं असतं, परंतु याच्यामध्ये दोन तीन पॉईंट आपण बघणार आहेत. ते म्हणजे पहिला आहे तो तुमचा स्प्रे गेलाय का, दुसरा आहे तो म्हणजे तुमचं पाणी व्यवस्थापन व्यवस्थित आहे का, तिसरा आहे तो म्हणजे तण व्यवस्थापन. आणि या तीन गोष्टीवरच आधारित आजचा आपला व्हिडिओ आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचले जातील. मित्रांनो बघूया सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पाणी व्यवस्थापन कसं आहे. मित्रांनो, पाणी व्यवस्थापनामुळे सुद्धा आपली या ठिकाणी गुंडीगळ होऊ शकते. मित्रांनो, बागेमधलं तण वाढत आहे आणि तण वाढत असताना आळ्याभोवती तण आहे, त्याचबरोबर सर्व बागेमध्ये जवळजवळ काही काही शेतकऱ्यांच्या बागेमध्ये हे कमराच्या हाईटचं गवत किंवा त्याच्यापेक्षा वरच्या हाईटचं गवत सध्या आपल्याला दिसतंय. मित्रांनो, याच्यामध्ये जर आपली जमीन पूर्णपणे तुम्ही जर ओली करून घेतलेली असेल आणि वरून सध्या गरमट आहे आणि आभाळाच्या झटक्याचं ऊन आपण ज्याला म्हणतो तर ते ऊन एवढं प्रखरतेने पडतंय आणि ज्यावेळेस जमीन ओली असते म्हणजे पूर्ण फ्लड पाणी दिलेलं असेल तुम्ही तर आळ्याभोवती सुद्धा आपलं जर पाणी गेलेलं असेल तर आणि त्याच्यामध्ये तणाचं वास्तव्य जास्त आहे आणि त्यामध्ये ज्यावेळेस उन्हाचा चटका पडतो प्लसमध्ये खाली जमीन सुद्धा तापल्या जाते आणि जमिनीची हीट प्लसमध्ये वरून येणारा उन्हाचा चटका याच्यामध्ये आपली फळं पूर्णपणे उष्णतेच्या झपाट्यामध्ये सापडली आणि त्याच्यानंतर आपली चांगली सेट झालेली सुद्धा फळं या ठिकाणी खाली गाळताना आपल्याला दिसतंय. मित्रांनो, या ठिकाणी याच्यावरती उपाय कसा करायचा तर पाणी देताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपली वापसा परिस्थिती असणं गरजेचं आहे. वापसा परिस्थिती म्हणजे नेमकं काय, तुम्ही आता म्हणता की जर पाणी दिल्याच्या नंतरच वापसा होईल ना, पाणी जर नाही दिलं तर वापसा कसा होईल. परंतु याच्यामध्ये दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे आपल्या बागेमध्ये आपण दोन प्रकारे पाणी व्यवस्थापन करत असतो. ते म्हणजे पहिला आहे ते ड्रिपच्या माध्यमातून आणि दुसरा आहे ते म्हणजे फ्लड पाणी आणि ते पण मोकळ्या फडक्याच्या माध्यमातून. या ठिकाणी ज्या वेळेला आपल्याला पाणी द्यायचंय त्या वेळेला आपण मधल्या फडकीनं आता कमीत कमी पाणी द्या आणि जी साईडची फडकी असते झाडाची म्हणजे झाडाच्या खोडाच्या फडकीनं पाणी कमीत कमी गेलं पाहिजे आणि झाडाचे जे सेंटरला फडकी असते तिनं पाणी आपल्याला जास्त द्यायचंय. म्हणजे प्रत्येक पाण्याची पाळी ही आपल्या मधल्या झाडाचे जो मधला सेंटरचा फट्टा असतो त्याने द्यायचे. याचं कारण काय मित्रांनो, तणाचं वाढतं वास्तव्य आणि तण चांगल्यापैकी या हाईटचं आपलं सध्याला आहे आणि त्याच माध्यमातून जसं जसं पाणी थोपत चालन तसं तसं पाणी हे मुळांच्या कक्षेच्या जवळजवळ जात असतं किंवा खोडाकडे याचा वास्तव्य जास्त वाढतं आणि त्याचमुळे बागेमध्ये चांगल्यापैकी ओला आहे. आता जर आपला सूर्यप्रकाश जरी जास्त पडला तरी सुद्धा या ठिकाणी जे गरमट तयार होईल, जी जमीन तापणार आहे, ज्या ठिकाणी जास्त ओले तर त्या ठिकाणी जमीन तापल्याच्या नंतर सुद्धा ती वाफ मधल्या मध्ये निघून गेली पाहिजे. मित्रांनो, दुसरा मुद्दा असा येतो की आपला आता तण व्यवस्थापन कसं असलं पाहिजे. आता याचे कारण असं आहे की ज्या वेळेला झाडाच्या खोडालगत सुद्धा तण उगलेलं आहे आणि काही जे तण असतं ते म्हणजे वृद्ध झालेलं असतं आणि त्याच्यानंतर त्याचे अवशेष खोडाभोवती पडले जातात. परंतु याच्यामध्ये जे अवशेष खोडालगत पडतात आणि आपलं सतत पाणी जर मधल्या फडकीनं असेल किंवा खोडाच्या फडकीनं जर असेल तर याचे दुष्परिणाम असे होतात की ज्या वेळेला जास्त पाणी तिथं साठून राहतं, त्याच्यानंतर जे जुने अवशेष गवताचे पडलेले असतात त्या ठिकाणी ओल कायमची धरून राहतं आणि त्याच्यानंतर खोडालगत वेगवेगळ्या पद्धतीचे जीवाणू तयार होतात. हे जीवाणू कशासाठी तयार होतात तर ते जीवाणू म्हणजे जे गवताचे अवशेष कुजवण्यासाठी तयार झालेले जीवाणू असतात आणि हेच जीवाणू काय करतात, हळूहळू खोडाच्या भोवताली जर ओल जास्त वेळ राहिली तर निश्चितच खोडांना सुद्धा इजा करतात आणि ज्या रूट झोन असतो किंवा मुळ्या असतात झाडाच्या खोडालगतच्या तर त्या मुळ्यांना सुद्धा इजा होते आणि त्याच्यानंतर आपली झाडं हळूहळू पिवळी पडायला लागतात. आता मित्रांनो, याचं दुसरं एक कारण असं आहे की गुंडी गळीला नेमका याचा परिणाम काय होतो, तर मी तुम्हाला साधं उदाहरण देतो की ज्या वेळेला आपल्या बगीच्यामध्ये असो किंवा कुठं पण असलं तरी सुद्धा उन्हामध्ये जर आपण एखाद्या गवतामध्ये जाऊन जर बसलंच, भरपूर जण शेतकरी आहेत, तर याच्यामध्ये आपण एक गृहीत धरूया की आपण एखाद्या बगीच्यामध्ये गेलोय आणि त्याच्यानंतर हवा सध्या बंद आहे आणि त्याच्यानंतर आपण जर त्या ठिकाणी जाऊन बसलो तर साहजिकच आहे की आपल्या अंगाला घामाचे पन्हाळ सुटणार, कारण जिथे तणाचं वास्तव्य जास्त असतं किंवा जास्त हाईटचं तण असतं त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारची हवा लागत नाही आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी उष्णता अति तयार होते आणि त्याच्यामुळं या ठिकाणी उष्णता जेवढी जास्त तयार होईल तेवढी भाप ही फळांना लागते आणि फळांना तेवढं गरमट सहन न झाल्यामुळे सुद्धा फळगळ या ठिकाणी होते. मित्रांनो, तणाचं व्यवस्थापन असं करा की ब्रश कटरच्या सहाय्याने पूर्णपणे तण हे कापून घ्या, म्हणजे तणाची हाईट फक्त बारीकच राहिली पाहिजे, जेणेकरून बागेमध्ये खेळतं वातावरण अति महत्वाचं आहे. कारण जर आपण एखाद्या मोकळ्या जागी बसलो आणि हवा येत असेल तर जी गरम झालेली हवा आहे ती पुढे पास होऊन जाते आणि त्याच्यानंतर जी थंड हवा आहे तर ती परत पाठीमागून येते आणि असं करून बागेमधलं जे टेम्परेचर आहे ते व्यवस्थित राहतं आणि त्याच्यानंतर आपल्या फळांना किंवा आपल्या झाडांना कुठल्याही प्रकारची याची इजा होत नाही. मित्रांनो, वापसा परिस्थिती जर आपण पाणी व्यवस्थित दिलं तर झाडाच्या खोडाला इजा होणार नाही. प्लस मध्ये आपल्या पूर्ण बागेमध्ये ज्या वेळेला थपथप ओल असते म्हणजे पूर्ण जर तुम्ही रान भिजवलं तर त्या ठिकाणी जीवाणूचं कार्य काही काळ थांबलं जातं आणि त्याच्यानंतर झाड हे अन्नद्रव्य उचलत नाही आणि याच माध्यमातून जर झाडाचं कार्य थोडे दिवस जर थांबलं तर निश्चितच एका झाडाच्या फळाला किंवा झाडावर जे फळं असतात तर त्यांना अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यानंतर सुद्धा आपल्या या ठिकाणी फळगळ होऊ शकते. आता हे झाले दोन मुख्य कारण की तण व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तिसरा मुद्दा येतो की जर आपलं तण वाजूपेक्षा जास्त हाईटचं असेल, जसं काँग्रेस सारखे गवत असतात आणि त्याच्यावर मिलीबगचा जास्त प्रादुर्भाव होत असतो आणि जर आपण हे तण कट नाही केलं तर निश्चितच आहे की ते मिलीबग त्या काँग्रेस गवताच्या सहाय्याने किंवा इतर तणाच्या सहाय्याने हे झाडाच्या फांदीवर जातात आणि त्याच्यानंतर त्यांचं वास्तव्य तिथं करतात आणि परत आपल्या बागेमध्ये मिलीबग येण्याची शक्यता जास्त वाढते आणि या ठिकाणी आपलं नुकसान सुद्धा जास्त होऊ शकतं. त्याच्यासाठी तण व्यवस्थापन करणं खूप अति गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही म्हणता मग ग्लायसेल मारलं तर चालेल का? तर मित्रांनो ग्लायसेल अजिबात चालणार नाही. पहिलीच ढगाळ वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये जर ढगाळ वातावरणामध्ये उष्णता बागेमध्ये जास्त तयार होते, तण ब्रश कटरनीच कट करा किंवा हाताने कापून घ्या. त्याच्यानंतर जर तणनाशकाचा जर वापर केला किंवा ग्लायसेल असो, ग्लायफोसेट असो, त्याचबरोबर एखादा राऊंडअप असो किंवा इतर तणनाशक असो, तर याचा जर वापर केला तर पुन्हा एकदा बागेमध्ये जास्त उष्णता तयार होते किंवा गरमट तयार होतं आणि परत आपली फळगळ जास्त होण्याचे चान्सेस हे वाढू शकतात. मित्रांनो या ठिकाणी जाणून घेऊया तिसरा मुद्दा की आपल्याला याच्यावरती स्प्रे कोणता घ्यायचा आहे. मित्रांनो स्प्रे घेताना याच्यामध्ये सिलिकॉन सगळ्यात महत्त्वाचा ऍड करणं गरजेचं आहे, कारण सिलिकॉनच्या माध्यमातून एक टेम्परेचर मेंटेन करण्याची ताकद किंवा फळावरती पानावरती एक छोटासा लेअर तयार होतो जो कडक असतो आणि त्याच माध्यमातून इन्सेक्ट किंवा त्याचबरोबर अतिउष्णता याच्या झाडा शोषण्याची ताकद याच्यामध्ये असते आणि छोटे छोटे किडे जे असतात तर ते सुद्धा अटॅक आपल्या झाडावरती फळावरती कमीत कमी करतात किंवा त्यांना अटकाव करण्याचं काम सिलिकॉन करतं. त्याचबरोबर आपली फळं जर थोडीशी मोठाली असली तर याच्यात मध्ये आपल्याला सेटिंग बरोबरच आपल्याला फळगळती न होण्याबरोबरच आपल्याला या ठिकाणी कोळीचा म्हणजे मंगूचा सुद्धा प्रादुर्भाव टाळता येणं गरजेचं आहे. तुमचा जर याआधी नगाटाचा स्प्रे झाला असेल किंवा क्लोरोसायपरचा झाला असेल तर आपण या ठिकाणी आबाशींचा झिरो पॉईंट पंच्याहत्तर प्रति लिटर पाण्यासाठी या ठिकाणी वापर करू शकतो. ओबेरांचा सुद्धा आपण या ठिकाणी स्प्रे करू शकतो किंवा त्याचबरोबर इतर मायटीसाइड जे आहेत तर ओमाइट सारखा स्प्रे आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो अशा पद्धतीनं आणि याच्यामध्ये एक मायक्रोन्यूटन घेणं गरजेचं आहे आणि एक बुरशीनाशक अवश्य वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या झाडांना बुरशी मुक्त ठेवण्यासाठी बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आणि बुरशीनाशक घेताना आपण जर पहिला एम पंचेचाळीसचा स्प्रे घेतला असेल तर आता साप घ्या, पाठीमागच्या स्प्रेमध्ये साप घेतला असेल तर आता बाविस्टिन घ्या आणि पाठीमागच्या स्प्रेमध्ये जर बाविस्टिन घेतला असेल तर या ठिकाणी कोणतंही दुसरं चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक आपण या ठिकाणी वापरू शकतो. मित्रांनो त्याचबरोबर एक मायक्रोन्यूटन जर याच्याबरोबर वापरलं म्हणजे चांगल्या क्वालिटीचं, मग रेक्झोलिन कॉम्बी वापरू शकता, महाफीडचं वापरू शकता, त्याचबरोबर आयशेलचं वापरू शकता किंवा याराचं वापरू शकता किंवा दुसऱ्या कंपनीचं जर बेस्ट मायक्रोन्यूटन भेटलं तर ज्याचे तुम्हाला अनुभव असतील ते सुद्धा वापरून आपल्या या ठिकाणी फळगळ आपण कमी करू शकतो. आणि त्याचबरोबर या माध्यमातून आपल्या झाडाला किंवा आपल्या फळांना ताकद भेटण्यासाठी या ठिकाणी प्रति एकरसाठी दोन किलो चांगल्या कंपनीचं मायक्रोन्यूटन ठिबकच्या माध्यमातून जमिनीमध्ये सोडा, जेणेकरून त्याचबरोबर आपल्या झाडांना कुठल्याही प्रकारची सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता या ठिकाणी भासली नाही पाहिजे आणि आपली फळगळ सुद्धा कमीत कमी झाली पाहिजे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.